विष्णूंच्या दशावतारातील चौथा अवतार नरसिंह जयंती पंढरपूर तालुक्यातील खर्डी येथे मोठ्या ताटात साजरी करण्यात आली. शेकडो वर्षांची परंपरा जपत गावातील कुलकर्णी वाडा, हिलाळपार, कुंभारवाडा येथील मूर्तीवर सकाळी पवमान अभिषेक करण्यात आला. दुपारी भजन करून सायंकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी फुले वाहण्यात आली. जन्मांचा अभंग आणि खडखडना स्तंभ गडगडले गगन या आरतीने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी बापू केसकर, रामदास नाना रोंगे, हनुमंत केसकर, समस्त कर्डीकर कुलकर्णी परिवारातील थर इलाळ पार येथे धर्मा हिलाळ, समाधान इलाल, दत्ता हिलाळ, प्रशांत हिलाळ, आबा हिलाळ, कुंभारवाडा येथे सर्व आयोजन रामदास कुंभार, भाऊ कुंभार, सुनील कुंभार, खंडू कुंभार, भिखाजी कुंभार, शामराव कुंभार आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. जयंती दिवशी काही ठिकाणी उपवास पाळण्यात आला तर प्रथेनुसार काही ठिकाणी प्रासादिक भोजनाचे आयोजन करण्यात आले. तर कुलकर्णी वाडा येथे दुसरे दिवशी प्रसादाचे आयोजन असते.